नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघालता तो दिवस आज उजाडला. पंचगंगेचं पाणी आपल्या पात्रात गेलं, म्हणजे पाणी कमी झालं. आज सकाळी बरोबर साडेसात वाजता पुलावर फक्त थोडंच पाणी होतं आणि ह्या डबऱ्यात तर काल किती पाणी होतं आणि आता काहीच नाही, सगळं पाणी कमी झालं आहे. ह्या शिरढोण रस्त्याला तर गुरवांच्या विहिरीजवळ काल दोन ते अडीच फूट खडं पाणी होतं. आज गुरवांच्या विहिरीच्या जवळजवळ तीनशे ते चारशे फूट पाणी मागे गेले आणि पाणी उतरायला चालू झाले. पण अजूनपर्यंत सकाळी तर शिरढोण रस्ता चालूच नव्हतं, संध्याकाळी पण शिरढोण रस्ता अजून बंदच होतं. सकाळी साडेसातला पाणी बरोबर लाल्यांच्या विहिरीजवळ होतं. तर इथनं मी हे सगळं पाणी तेन बघितलो आणि गेलो कामावर, कारण आज पण मला ओव्हरटाईमला थांबायचं होतं, त्यामुळे गेलतो. मग काय कामावर गेलो, चार वाजता सुट्टी झाली, रिटर्न घराकडे आलतो. घरात आलो, मस्तपैकी चहा आणि दोनच बिस्किट खाल्लो आणि म्हटलं पाण्याचं फायनल अपडेट द्यायला तुम्हाला जायला लागतंय. हे आहे आता संध्याकाळचं साडेचार वाजताचं दृश्य. पुलावर एक थेंबसुद्धा पाणी नाही आणि आनंदाची गोष्ट ही आहे की नांदणी कुरुंदवाड रोड चालू झाला आहे. पुराच्या पाण्याचा अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी दिलो आणि तुम्ही पण बघितला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि संध्याकाळी साडेचार वाजता पण शोल्डर रस्ता अजून चालू झाला नव्हतं. आता पुढं बघा सिनेमॅटिक शॉट्स, थोडं वाईट वाटतंय पण बघा.